श्री श्री सद्गुरू gajanan mauli माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय तेवीसवा श्री रामचंद्राची पुजा करून घेतली. आज दिनांक दोन अकरा दोन हजार तीनला सकाळी स्वप्नात श्री रामचंद्र प्रभूचा भव्य फोटो दिसला व भव्य मंदिर दिसले. मंदिराच्या बाहेर प्रभू रामचंद्राचा फोटो व ओट्यावर माझा मित्र बसलेला दिसला. मी मंदिर बाहेरून न्याहाळत होतो. मंदिरात प्रवेश मिळेल का हे विचारित होतो. मंदिराच्या बाहेर मी व माझा मित्र व मंदिराच्या आतमध्ये एक मनुष्य चकरा मारित होता. स्वप्न तुटले. सकाळी मी उठलो तो निश्चय करूनच की आज प्रभू रामचंद्राचे दर्शन घ्यावायचे. माझ्या पत्नीला कल्पना दिली की आज पोदारेश्वर राम मंदिरात जायचे. माझी बहीण व जावाई देखील मंदिरात चलण्यास तयार झाले. घरी सर्वांनी जेवण केले व त्यानंतर दुपारी चार वाजता आम्ही चौघे राम मंदिरात गेलो. राम मंदिरात पोचल्याबरोबर गाडी बाजूला लावली. राम मंदिरासमोरच हाराचे दुकान होते. मी त्या दुकानातून तीन हार विकत घेतले व मंदिरात जाण्यास निघालो. फुलवाल्यांनी आवाज दिला, आपण मंदिरात जात आहेत का? मी हो म्हटले. मग असे करा, मी तुम्हाला हार देतो. हे सगळे हार तुम्ही पुजाऱ्याला नेऊन द्या. मी हार वाल्यापासून ते सगळे हार पुजाऱ्याला नेऊन दिले. लगेच पुजाऱ्याने ते सर्व हार श्री प्रभू रामचंद्र, सीतामाई व लक्ष्मण तसेच मारुती रायास चढविले. ते सर्व हार श्रींनी माझ्याद्वारे चढविले होते. माझ्या हातून प्रभू रामचंद्रास हार चढवायचे होते म्हणून तर मला सकाळी स्वप्न पडले असावे. माझ्या परमेश्वराची मला अत्यंत प्रिय असलेल्या देवताची श्रींनी माझ्याकडून पूजा करून घेतली. त्यांनीच हार दिलेत. ते हार फारच सुंदर व ताजे टवटवीत होते. बरे, सगळ्यांना देण्या इतके होते. मी तर सहा रुपयाचे तीनच हार घेतले होते, परंतु श्रींनी माझ्या दोन्ही हातात मावेल इतके भरपूर हार दिले होते. मी घेतलेले तीन हार तिघांना वाहावयास सांगितले व श्रींनी दिलेले हार पुजाऱ्यास वाहावयास सांगितले. म्हणजे जणू मीच वाहले. मला अतिशय आनंद झाला. श्रीला किती काळजी. मंदिरात जाण्याच्या थोडा वेळ आधी दारासमोरून जयपुरी बांगडीवाला गेला. त्याला आशाने आवाज दिला. त्यांनी बांगडीची किंमत चाळीस रुपये सांगितली. मी त्याला दहा रुपयात दे म्हटले. तो नाही म्हणाला. मी म्हटले, देशील तर दे, नाहीतर निघ. तो मुलगा सोळा सतरा वर्षाचा होता. माझ्या बहिणीने त्याला बारा रुपयात सेट मागितला. तो पंधरा रुपयात द्यावयास तयार झाला, परंतु बहिणीने नको म्हटले तर बारा रुपयात द्यावयास तयार झाला. बहीण बांगड्या घेत होती, पत्नी पण घेत होती. मी म्हटले, माझ्यासाठी पण घे. तर वहिनी म्हणाली, तुमच्या हाताची नाही. मी म्हटले, माझ्या सीतामातेकरता बांगड्या घे. त्यांनी सीतामातेकरता लाल रंगाच्या बांगड्या घेतल्या. त्या बांगड्या घेऊनच आम्ही मंदिरात गेलो. सीतामातेने लगेच त्या बांगड्या घातल्या. तिला सुद्धा किती आनंद झाला असेल. श्रींची किमया कशी असते. श्री स्वतः बांगड्या घेऊन आले होते. त्या मुलाने श्रीने पाणी देखील मागितले व माझ्या बहिणीने त्याला पाणी दिले. माझ्याकडे तो वारंवार पाहत होता, पण होऊ न देशी त्याची जाणीव. तू कवना या गोष्टीचा प्रत्यय आला. श्री बांगड्या आणून देतात, श्री हार आणून देतात व माझ्या हाताने सर्व करून घेतात व जाणीव नंतर करून देतात.
अध्यात्माचा हा पाठ असा होता की जाणीव होते. सगळे अगोदर दाखविले व सगळे करून पण घेतले, परंतु भास होऊ दिला नाही. भास झाला नाही असे पण झाले नाही, परंतु व्यावहारिक मायेचे आवरण देखील होते. आगळा वेगळा धडा श्रींनी शिकविला. श्रींनी राम मंदिरात पाठविले. तिथे गेल्यानंतर राम मंदिर बघितले. सर्वात पहिली दृष्टी गेली श्री प्रभू रामचंद्रावर. जणू ते माझ्याकडे पाहत होते. त्यांचे रूप, लावण्य, त्यांनी घातलेले वस्त्र, त्याची पडलेली प्रभा, बाजूला सीतामाता, लक्ष्मण भैया. माझे मन सतत त्यांच्याकडे जात होते. मन सतत आशीर्वाद मागित होते. डोळे रूप बघत होते. हात सतत जोडलेले होते. हृदयात रामाची मूर्ती साठवल्या जात होती. मला आठवले, सीतामातेने विचारले होते, तुला काय पाहिजे? तेव्हा मी काहीही मागितले नव्हते. त्याला देखील बरीच वर्ष झाली होती व आज आशीर्वाद मागत होतो. तेव्हा मागण्यासारखे काही नव्हते, परंतु आज मी आशीर्वाद मागू शकत होतो. आता मला गुरुदेव भेटले होते, तेव्हा मला गुरुदेव भेटले नव्हते. आज मला गुरुदेवांनी आशीर्वादाकरिता, आशीर्वाद घेण्याकरिता प्रभू रामचंद्राकडे पाठविले होते. श्रींची इच्छा होती प्रभू रामचंद्राकडे पाठविण्याची. त्यांनी तयारीसुद्धा किती छान करून घेतली. श्रींची इच्छा. श्रींनी पुजाऱ्यास अकरा रुपये देण्यास सांगितले. हे वदविले माझ्या पत्नीकडून. अहो, पुजाऱ्यास अकरा रुपये द्या. मी अकरा रुपये दिले. पुजाऱ्याने प्रसाद म्हणून काजू कतली, चिरंजीव व मातेजवळचे फूल आणून दिले. सीतामातेंनी काजू कतली दिली. प्रभू रामचंद्रापेक्षाही सीतामातेच माझ्यावर विशेष प्रेम आहे असं जाणवते. ती विचारते, ती बोलते, परंतु माझे आकर्षण सीतामातेकडे तेवढे नाही जेवढे की प्रभू रामचंद्राकडे आहे. ती विचारते व मी बघतो प्रभूकडे, ते काय म्हणतात. मोठी विचित्र स्थिती होते माझी. मला प्रभू रामचंद्राकडे नुसते बघतच राहावेसे वाटते. त्यांचे मोहक रूप माझ्या मनाला फार आवडते. जे माझ्या मनाला आवडते ते मला पण आवडते. काही मागण्यापेक्षा ती मूर्ती सतत बघावीशी वाटते. ती माझ्या डोळ्यासमोरून दूर जायलाच नको असेच वारंवार वाटते. आशीर्वाद मागितला की असं तुझे मोहक आनंददायक रूप सतत माझ्या डोळ्यासमोर असू दे, हाच आशीर्वाद दे. माझ्या गोकुळातील सर्व ज्येष्ठाचा आशीर्वाद घेऊन बाजूला वळलो तर उजव्या बाजूला श्री व पार्वती, सोबत गणेश, लक्ष्मी, कार्तिकेय, नागराज, समोर महादेवाचे लिंग, महादेवाचे पिंड, त्यावर अभिषेक पात्र, समोर नंदी, सर्व कैलास अवतीर्ण झालेले. आम्ही सर्वांनी पूजा केली. मी नंदीवर फूल वाहले व जसा तुझ्या डोळ्यासमोर सतत परमेश्वर आहे तसाच माझ्या डोळ्यासमोर सुद्धा सतत परमेश्वर राहू दे असे त्या नंदीस सांगितले व सर्वांना नमस्कार केला आणि मंदिरात बसलो. तिथे श्रींची आरती म्हटली. आरती झाल्यानंतर परत मंदिरातील देवतांचे दर्शन घ्यावयास सुरुवात केली. गरुडाचे दर्शन झाले, त्याला नमस्कार केला. तुझा प्रचंड वेग आहे, तेव्हा श्रीपाशी संदेश तू पोचवायचे. मग मारुतीपाशी गेलो. तू रामाचा भक्त आहे तसा मी पण आहे, तेव्हा माझ्या हृदयात देखील राम वसू दे. राम व सीतेचे पावलं बघितले, त्यावर अनेक शुभ चिन्ह अंकित झाले आहे. ते बघितल्यानंतर लक्ष्मी मातेचे दर्शन घेतले. अनेक देव देवतांचे आशीर्वाद घेऊन आम्ही घरी परतलो.
आशा म्हणाली, तू आता लिहिणार. मी म्हटले, शाळेचा अभ्यास करावाच लागतो. इथे अभ्यास न कळत होतो. वेगळा अभ्यास करण्यासाठी वेळ व प्रयत्न करावे लागत नाही. अभ्यासाचे टेन्शन नसते तर कृतीचा आनंद मिळत असतो. मी भाग्यवान आहे की श्री मला आनंद देत आहे. आनंदातून भक्ती व भक्तीतून आनंद ही क्रिया श्री घडवीत आहे. बोला श्री गजानन महाराज की जय, श्री स्वामी समर्थ की जय, श्री प्रभू रामचंद्र की जय, सीता माते की जय, महाबली हनुमान की जय. गण गण गणात बोते. जय जय राम कृष्ण हरी.